नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होत आहे पंढरपूरच्या रूममधून. तर रात्री ना आम्हाला म्हणजे जास्त छान रूम भेटले नाही, आम्ही इथलचीच छोटीशी रूम करून घेतलेली आहे आणि आता आंघोळ वगैरे केलेली नाही, पण आंघोळ. तर गाईज इथं आहे ना रात्रीपासून इतका पाऊस चालू आहे, लगातार चालूच आहे, एकदम थांबतच नाही पाऊस. नॉर्मल नॉर्मल आहे पण पाऊस तर चालू आहे. जास्त वेळ असं बाहेर पण नाही थांबू शकत आणि खूप थंडी पण आहे इथं. हे बघा आम्ही इथून आलतो आणि इथंच रूम वगैरे केलेली, ही रूम आहे आपली. आता जाऊ आपण नदीमध्ये, आंघोळी आंघोळी वगैरे तिकडंच करायची आपल्याला नदीमध्ये. चला जाऊया आपण. तर गाईज ही ती नदी आहे. कोणती नदी? हां, चंद्रभागा नदी आहे ही. आता आम्ही इथं आलेलो आहे आंघोळ करायला.
सरळ सरळ ओढणी. मम्मीकडे जा म्हणते किती थांब आता घरी गेला पप्पाला सांगतो
तर गाईज इथं आहे ना आता पाऊस वगैरे पडू लागलेला आहे, तरी पण सगळे चालले त्याच्यात. आता आपण पण जाऊ आणि आंघोळ वगैरे करू. चला. हे बघा खूप पाऊस पण येतोय आता जास्त. तर गाईज आता आपली आंघोळ वगैरे झालेली आहे, आता जाऊ आपण बाहेर. खूप मज्जा आली. हे माझे मामा आहे छोटे, अजून एक मामा आहे मोठे मामा, ते तिकडे आहे. ते बघा. आता आपण जाऊया मंदिर.
ये दीदी यार. अय दीदी माया संग काढू आमचं. ये मग ये री उभरा टावर टावर माझ्या उभरा.
आता जाऊया आपण मस्त रूमवर, कपडे वगैरे घालू आणि मग मंदिरात जाऊ.
हिला घे ना, हिला गजरा घ्यायचे म्हणले.
हा
चलो
गजरे वाले.
दस रुपये का
हा आम्ही गजरे ना लावायला घेतले, ते विकू लागले इथं.
गजरेवाली मेरी मामाला गजरेवाली.
सगळे सगळे पुढे चालले, ते एकटाच माग राहिला.
अरे अरे शेर, अरे शेर,
अरे गुस्सा आया शेर को, शेर को गुस्सा आया. त्याला आता राग आलेला आहे.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. हिचं नाव कल्याणी आहे, हिचं नाव नेहा आहे आणि ती एक जी चालली ती साक्षी आहे आणि माझी मोठी मामी आहे ते माझ्या.
उभा आहे, नको घेऊ ते.
तर गाईज आता आहे ना आपण मंदिराकडे चाललेलो आहे आणि सगळं चिखल आहे खाली, त्याच्यामुळे चपला वगैरे कोणीच नाही घातल्या, सगळे असे चालले.
त्याला सांगायचं नाही तुम्ही, त्याला सांगू काय झालं, तुम्ही परत गेलेस ना एक मागा आणि एक पुढं.
तर गाईज खूप लंबी लाईन आहे, हे बघा सगळे लोक आहे ना वरती बसलेले आहे आणि इतक्या लांबून तिकडे जायचं आहे मंदिरामध्ये. खाली चिखल, पावसामुळं सगळंच खराब झालं. तर गाईज मधी ना फोन अलाउड नव्हता, त्यामुळे आम्ही बाहेरच फोन ठेवला. आणि ना आता आपले दर्शन वगैरे झालेले आहे. इथं पाऊस येतोय तर आपण इथं थांबलेलो आहे. आता जाऊया आपण गाडीमध्ये.
गौरव माझ्या माझ
हा येतो ना, थांबा ना जरशी. हा चला. तर गाईज आता आहे ना आम्ही चहा प्यायला उतरलो होतो, चहा वगैरे झालेली आहे आपली. हो पिली. तर गाईज तुम्ही व्ह्यू बघू शकता, लोकेशन खूप छान आहे, एकदम मस्त वाटू लागलं. सगळीकडे पाऊस पण येतोय आता थोडा थोडा.
या बाय.
पाचशे पाचशे जमा दिली.
तर गाईज आता आहे ना आपण आलेलो आहे जेजुरीला. इकडं अंधार आहे रात्रीचं. तर गाईज आता आम्ही आलेलो आहे जेजुरीला, अर्ध्या शिड्या चढलेलो आहे. सगळीकडे अंधार आहे म्हणून ब्लॉग नाही करता येते. जाऊया आपण आता. सगळीकडे अंधारच आहे आणि कोणी पण नाही जास्त लोक, आपले आपलेच आहे सगळे. तर गाईज आम्ही वर आलेलो आहे खूपशा पायऱ्या पायऱ्या चढून, आणि खूप हवा आणि पाऊस पण येत आहे थोडा थोडा. तर जाऊया आता आपण मध्ये. हे मंदिर आहे. तर गाईज हा आपला आहे ना एंट्रन्स आहे मंदिराचा. तुम्ही बघू शकता एकदम छानसं लिहिलेलं आहे इथं. आणि हे दीपमाळा आहे, हे बघा. आता आपण जाऊया मध्ये. तर गाईज जाऊया मध्ये. सगळीकडे हळद हळद झालेली आहे. पटकन आता मंदिर पण बंद व्हायचा वेळ झालेला आहे. तर गाईज आपले दर्शन वगैरे झालेले आहे आता एकदम छानसे. मध्ये इथं पण फोन अलाउड नव्हता, तसं तुम्हाला बाहेरून दाखवून देतो. थोडं रिनोव्हेशनचं काम चालू आहे इथं, त्यामुळं इतकं काही छान दिसत नाही. आणि दिवसा अजूनच छान दिसलं असतं. तर गाईज हे जे आहे ना तर ती म्हाळसा देवी आहे. आता जाऊया आपण पुढं. इकडं ते हात ठेवण्याचं पण आहे थोडंसं असं नवीन पद्धतीचं. थांबा एक मिनटं, मला बघू द्या. हे बघा, हे असं करत असतात ते. तर गाईस आता आपण चाललेलो आहे खाली आणि हे नाईट व्ह्यू बघून घ्या तुम्ही, किती छान आहे. तर जेजुरीच्या आप आम्ही आता टॉप गडावर उभा आहे. आता जाऊया खाली. हे शिड्या पण आहे ना डायरेक्टच उभ्या उभ्या आहे. चला जाऊया खाली आता. तर गाईज आम्ही ना खाली आलेलो आहे आता. तिथं गणपतीचं मंदिर आहे, दर्शन करून घेऊ, जाऊया आता. तर गाईज मेन जो जेजुरी चढायचा एंट्रन्स आहे ना तो इथून आहे, पण सध्या पावसामुळे ते बंद झालेलं आहे आता, कारण की तिकडं खूपच स्लिपरी झालेलं आहे. हे बघा हा एंट्रन्स आहे त्याचा, हे नंदी समोर. आम्ही बाजूच्या साईडने गेलो आता.